आज आपण instant chakli बनवतो आहे. चकलीचा अजून एक प्रकार आपण बनवतो आहे. याआधीही मी तुम्हाला बटर चकली कशी बनवायची त्याची रेसिपी सांगितलेली आहे. आज आपण रवा आणि तांदळाच्या पिठापासून होणारी झटपट कुरकुरीत, कमी तेलकट, संपेपर्यंत अजिबात नरम होणार नाही एवढी कुरकुरीत ही चकली आहे. आणि एकदा तुम्ही या पद्धतीने बनवलात ना ही चकली, तर नेहमी ही चकली बनवाल, एवढी चविष्ट लागते ही चकली आणि बनवायलाही खूप सोपं आहे. बघा किती मस्त अशी काटेदार अशी आपण चकली बनवलेली आहे. तर ही चकली बनवण्यासाठी एका कढईमध्ये मी तीन कप पाणी घेते आहे. मेजरमेंटसाठी तुम्ही घरातला कुठलाही एक कप घ्या आणि त्याने सर्व साहित्य मोजून घ्या, म्हणजे तुम्हाला परफेक्ट चकली बनवता येईल. तर बघा तीन कप मी इथे कढईमध्ये पाणी ओतलेलं आहे. पाणी आपण गरम चांगलं उकळी येईपर्यंत गरम करायचं आहे. तोपर्यंत आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि अगदी अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. ओव्यामुळे ॲसिडिटीचा वगैरे प्रॉब्लेम होत नाही. आणि दोन छोटे चमचे आपण इथे सफेद तीळ घालायचे. सफेद तीळमुळे मस्त चवही येते आणि अशी कुरकुरीत चकली आपली तयार होते. तर दोन चमचे तीळ घातल्यानंतर अर्धा चमचा इथे धने पावडर घालते, सोबतच पाव चमचा हळद घालायची आपल्याला. आणि आता थोड चकलीला तिखटपणा येण्यासाठी आपण इथे एक चमचा लाल मिरची पावडर घालतोय आहे. आता तुमच्याकडे जो कुठला लाल मिरची पावडर असेल तो तुम्ही घालू शकता. आणि दोन चमचे आपण इथे तेल घालायचं आहे. जास्त तेल घालायची गरज नाही, दोन चमचेच तेल घालायचं आहे. जर जास्त तेल घातलं तर मग चकली जी असते ती तेलकट होते आणि जास्त तेल चोखते. आता हे पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर आधी आपण यामध्ये एक कप रवा घालायचा आहे. तर ज्या कपाने आपण पाणी मोजून घेतलं होतं त्यानेच रवा घातलेला आहे. तर आधी मस्त असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता रवा बघा थोडासा घट्टसर होत आलाय, तोपर्यंत आपण यामध्ये दोन कप तांदळाचं पीठ घालायचं आहे. हे जे आपण भाकरीसाठी पीठ वापरतो तेच मी घेतलेलं आहे, कुठलं वेगळं आपण दळून आणलेलं नाही आहे, पण ते घरामधलंच पीठ वापरायचं आहे किंवा मग रेडीमेड मार्केटमध्ये जे पीठ तुम्हाला मिळेल ते तुम्ही घेऊ शकता. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ बघा मस्त व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, वाफही छान येते आहे, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित वाफवलं गेलेलं आहे. आता गॅस बंद करून याला आपण दहा मिनटं असंच ठेवून देणार आहोत, म्हणजे पिठामध्ये व्यवस्थित वाफ मुरली जाईल. आता दहा मिनटं झालेली आहेत, वाफ बघा कमी झालेली आहे, पीठ आता सा गरमच आहे थोडं. तर आता हे पीठ आपण एका परातीमध्ये वगैरे काढून घेऊया, मोठ्या परातीमध्ये काढून घेऊया. तर हे पीठ मी एका परातीमध्ये काढून घेते.
तर सर्व पीठ आपण चमच्याच्या साहाय्याने एका परातीमध्ये काढून घेतो आहे. तर आता हे पीठ तुम्ही एक ग्लासाच्या साहाय्यानेही मोजू मळू शकता, म्हणजे ग्लास घेऊन, किंवा असं पाण्याचा हात लावून लावूनही मळू शकता. पाण्याचा हात लावून मळल्यामुळे काय होतं, आपल्या हाताला चटके लागत नाही. त्यामुळे थोडं मध्ये मध्ये हाताला असं पाणी लावून हे आपण पीठ मळून घेणार आहोत. सुरुवातीला थोडंसं चटके लागतात म्हणून तुम्ही ग्लासानेही असं ग्लासाने मळूनही घेऊ शकता. तर मी स थोडा थोडा हा पाण्याचा हात घेऊन हे पीठ मळून घेते. तर हे पीठ आपलं बघा मस्त असं एकत्र झालेलं आहे. पीठ मळलेलं छान असं मळलं पाहिजे. म्हणजे काय होतं, पिठामध्ये समजा कुठल्या पिठाच्या वगैरे गुठळ्या राहिल्या असतील तर त्याही मो-, मोडून घेता येतात. आणि यापेक्षाही जास्त पाणी आपल्याला घालायचं गरज नाही. पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. तीन कप आपण पाणी वापरलं होतं, कारण दोन कप आपण तांदळाचं पीठ आणि एक कप रवा वापरला होता, त्यामुळे दोन तीन कप पाण्याचं प्रमाण परफेक्ट आहे. आता आपलं पीठ व्यवस्थित एकत्र झालेलं आहे, मळून झालेलं आहे. आता काय करायचं आहे, थोडंसं तेल लावायचं आहे आपल्याला आणि हे पीठ सर्व एक व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला चिकटणार नाही. तर इथे मी थोडंसं तेल घेते हातामध्ये, एक साधारण एक छोटा चमचा, आणि आपण हे पीठ परत व्यवस्थित मळून घेऊया. पीठ लावल्या पिठाला तेलामध्ये थोडंसं मळलं ना की पीठ एकदम स्मूथ होतं आणि आपल्याला जेव्हा चकलीच्या साच्यामध्येही घालू तेव्हा व्यवस्थित चकली पाडल्या जातील, चिकटणार वगैरे नाही. त्यामुळे थोडंसं तेल लावून परत मळून घ्या. तर हे पीठ मी मळून घेते तेल लावून. आता पीठ आपलं व्यवस्थित मळून झालं आहे. तर इथे मी चकलीचा साचा घेतलेला आहे आणि हे बघा काटेदार अशी चक चकलीचं प्लेट घेतलेली आहे. तर ही प्लेटलाही आणि साच्यालाही आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर पहिलं आपण ही प्लेट लावून घेऊया. तर साचा पूर्ण व्यवस्थित पॅक केल्यानंतर आपल्याला आतून व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ चिकटणार नाही. तर ब्रशच्या किंवा हाताच्या साहाय्याने तुम्ही पीठ लावून तेल पूर्ण लावून घेऊ शकता. पुन्हा खाली प्लेटलाही आपल्याला तेल लावायचं आहे व व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. आता तेल लावून साच्याला आपण तेल लावून घेतल्यानंतर चकलीचा जो वरचा भाग असतो साच्याचा, त्यालाही तेल लावून घ्यायचं. आता आपण जो पिठाचं थोडं थोडं पीठ घेऊन त्याचं गोल असं गोळा करून आपण ते पी साच्यामध्ये भरणार आहोत. साच्यामध्ये पीठ भरताना एक काळजी करा घ्यायची आहे, व्यवस्थित दाबून दाबून आपल्याला पीठ भरायचं आहे, कुठेही गॅप राहिली नाही पाहिजे. गॅप राहिली तर काय होतं, जेव्हा आपण चकली पाडतो ना तेव्हा मग मध्येच चकली तुटू शकते, त्यामुळे व्यवस्थित दाबून दाबून आपण हे पीठ भरून घ्यायचं. ते पीठ आपण भरतानाही व्यवस्थित वरपर्यंत थोडं भरायचं, फक्त थोडीशी गॅप ठेवायची. मग अगदी थोडीशी गॅप ठेवली आहे. त्यानंतर हे सा साचा व्यवस्थित आपण पॅक करून चकली पाडायला घेणार आहोत.
तर साचा पूर्ण मी कव्हर केलेला आहे. आता आपण चकली पाडण्यासाठी घेणार आहोत. तर काय करायचं, एखादा पेपर घ्यायचा किंवा तुम्ही प्ला स्टीलच्या डिशवरती वगैरे ही चकल्या पाडू शकता. मग मला पेपरवरती इझी पडतं म्हणून मी प्ले पेपर घेतलेला आहे आणि पेपरवरती फक्त गोल गोल आपल्याला साचा फिरवत जायचा आहे आणि व्यवस्थित तुम्हाला कुठल्या साईजची चकली हवी आहे त्यानुसार तुम्ही चकली पाडू शकता. आता मी थोडीशी मोठ्या साईजची चकली बनवते बघा, साधारण मोठी चकली बनवलेली आहे. आणि जे शेवटचं टोक असतं ना ते नेहमी प्रत्येक वेळी अगदी घट्टसर असं जॉईन करायचं, म्हणजे काय होतं जेव्हा आपण चकली तळतो तेव्हा ती सुटत नाही, त्यामुळे ती काळजी घेणं गरजेचं आहे. त्याला बघा आपल्या अशा चकल्या मी पाडून घेतलेल्या आहेत थोड्या. आता कढईमध्ये तेलही गरम करत ठेवलेलं आहे. आता चकली कशी उचलायची, तसा प्लेन चमचा वगैरे घ्यायचा, त्याने अलगद चकली उचलायची आणि तेलामध्ये सोडायची आपल्याला. तर तेलही चांगलं गरम पाहिजे, गरम तेलामध्ये आपण ते चकली सोडायची आहे. जर आणि गॅस एकदम मीडियमवरती ठेवायचा, हाय फ्लेमवरतीही ठेवायचं नाही आणि लो फ्लेमवरती ठेवायचं नाही. जर लो फ्लेमवरती ठेवला तर चकली तेल जास्त शो शोषून घेते, तेलकट होते. आणि जर हाय फ्लेमवरती तळायला गेला तर मग चकली आतून फ्राय होत नाही, कच्ची ते. आणि मग आता चकली जेव्हा आपण कढईमध्ये सोडतो तेव्हा अलगद सोडायची, साईडने सोडायची, म्हणजे तेल वगैरे अंगावरती उडत नाही. आणि एका साईडने जोपर्यंत व्यवस्थित फ्राय होत नाही तोपर्यंत चकलीला अजिबात टच करायचं नाही. त्या नाही नाहीतर काय होईल, चकली नरम असते तर ते तुटू शकतात, तेलात विरघळू शकतात. त्यामुळे ही काळजी घेणंही खूप गरजेचं आहे. आणि मीडियम फ्लेमवरती हा फ्राय केल्यामुळे मस्त व्यवस्थित चकल्या आतूनही व्यवस्थित फ्राय होतात. आणि थोड्या थोड्या वेळाने मग अशा प अलटून पलटून आपण चकल्या व्यवस्थित सर्व बाजूने फ्राय करून घ्यायच्या आहेत. आता आपली चकली फ्राय झालेली आहे की नाही व्यवस्थित हे एक ओळखण्याचं महत्त्वाचं पॉईंट आहे, तो म्हणजे तेल व्यवस्थित थंड होतं बघा, जास्त बुडबुडे नाही आहेत, म्हणजे चकली आपली व्यवस्थित फ्राय झालेली आहे. तर ही चकली आता आपण काढून घेऊया. का किती मस्त, हे ओळखण्याचं एक महत्त्वाचा पॉईंट आहे की तेल जोपर्यंत थंड होत नाही, शांत होत नाही तोपर्यंत चकली व्यवस्थित तळली जा गेली नाही हे समजावं. आता हे चकल्या आपल्या तयार झालेल्या आहेत तळून आणि खरंच खूपच चविष्ट लागतात, मस्त असे एकदम कुरकुरीत. तर या सणाला वगैरे तुम्ही नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला ही चकलीची रेसिपी कशी वाटली. आणि जर रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचेल. आणि किती सुंदर दिसत आहेत बघा चकल्या, एकदम मस्त, जशा मार्केटमध्ये मिळतात तशाच चकल्या आपण घरच्या घरी किती सहजपणे बनवू शकतो आणि कमी साहित्यात तयार होतात.